पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भारताच्या दौऱ्यावर आलेले पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटीआगो पेना पलासिओस यांनी नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये सध्या महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा होत आहे. त्याआधी राष्ट्राध्यक्ष पेना यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पेना यांच्यात होणाऱ्या चर्चेमुळे भारतासाठी पॅराग्वे आणि दक्षिण अमेरिका क्षेत्राशी संबंध वाढवण्याचे नवे मार्ग खुले होतील, असा विश्वास जयशंकर यांनी व्यक्त केला. तत्पूर्वी राष्ट्राध्यक्ष पेना यांचं आज नवी दिल्ली विमानतळावर सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आलं आणि त्यांना गार्ड ऑफ ऑनर देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्राध्यक्ष पेना यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधीजींच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राष्ट्राध्यक्ष पेना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचीही भेट घेणार आहेत. पेना यांचा हा पहिलाच भारत दौरा असून मायदेशी रवाना होण्यापूर्वी ते येत्या बुधवारी मुंबई भेटीवर येणार आहेत. यावेळी प्रमुख राजकीय नेते, व्यापार आणि उद्योग प्रतिनिधी तसंच तंत्रज्ञांशी विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारविनिमय ते करणार आहेत. भारत आणि पॅराग्वे यांच्यात 1961 पासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. दोन्ही देशांमध्ये व्यापार, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान आणि विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य आहे. वाहन आणि औषध निर्माण क्षेत्रातल्या अनेक भारतीय कंपन्या पॅराग्वे इथं कार्यरत आहेत, तर पॅराग्वेमधल्या कंपन्याही भारतात आर्थिक योगदान देत आहेत. दोन्ही देशांमध्ये संयुक्त राष्ट्रातील सुधारणा, हवामान बदल, अक्षय्य ऊर्जा आणि दहशतवाद विरुद्ध लढा या संदर्भातल्या जागतिक स्तरावरच्या मुद्द्यांवर एकवाक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी.